सकाळचे 11 वाजलेले आहेत आणि या बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं मी सेजल पुरवार स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी महत्त्वाची आहे. 31 मार्चला ईद आहे, मात्र देशभरातल्या बँकांची ईदची सुट्टी ही रद्द करण्यात आलेली आहे. यामागचं नेमकं कारण काय आहे ते सुद्धा आपण पुढे बघणार आहोत. तर 31 मार्च रोजी रमजान ईद निमित्त महाराष्ट्रामध्ये आणि भारतातल्या बहुतांश भागातल्या, आपण पाहतोय राज्यातल्या आणि देशातल्या बहुतांश भागातल्या अनेक ठिकाणी सुट्टी देण्यात आलेली होती. मात्र रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं नवीन निर्देश जारी केलाय, त्यानुसार बँकांची ईदची सुट्टी ही आता रद्द करण्यात आली असल्याचं एकंदरीत आपल्याला बघायला मिळतंय. शिवाय जर आपण बघितलं तर यामुळे आता रमजानच्या दिवशी सर्व बँका सुरू राहणार असल्याचं देखील बघायला मिळतंय. 1 एप्रिल रोजी बँकांना सुट्टी जाहीर झालेली आहे. 29 मार्चला पाचवा शनिवार आहे, त्यामुळे बँका सुरू राहणार आहेत. बँकांची 31 मार्चची रमजान ईदची सुट्टी रद्द झाली आहे. आर्थिक वर्षाचा शेवटचा दिवस असल्यानं ही सुट्टी रद्द करण्यात आली आहे. तर 1 एप्रिल रोजी बँकांना सुट्टी असणार आहे. तर वर्षातलं पहिलं सूर्यग्रहण आज होणार आहे आणि हे सूर्यग्रहण दक्षिण अमेरिका, उत्तर आशिया, वायव्य आफ्रिका, युरोप, उत्तर ध्रुव, आर्क्टिक महासागर आणि अटलांटिक महासागर यासारख्या ठिकाणी दिसणार आहे. सूर्यग्रहण आज दुपारी 2:21 सुरू होईल आणि संध्याकाळी 6:14 संपणार आहे. मात्र हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे सूतक काळ वैध राहणार नाही. ग्रहण काळात शुभ कार्यांवरती कोणतीही बंदी नसणार आहे. सूतक काळ वैध नसल्यानं मंदिरांचे दरवाजे बंद होणार नाही किंवा पूजा करण्यासही मनाई नसेल. आणि आता या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपण बघूयात. ती बातमी म्हणजे तुम्हा आम्हा सर्वांना महावितरणने एक अतिशय मोठा दिलासा दिलाय. आनंदाची बातमी आहे. 1 एप्रिल पासून वीज स्वस्त होणार आहे. होय, वीज दरात आता कमतरता केली जाणार आहे. महावितरण कंपनीने महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगाकडे वीज दर कपातीचा प्रस्ताव पाठवलाय आणि या प्रस्तावावर सुनावण्या झाल्या. त्यानंतर आता महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगानं वीज दर निश्चितीचे आदेश दिलेत. त्यामुळे आता वीज दर 10% स्वस्त होणार आहे. जनसामान्यांसाठी अतिशय मोठी आणि आनंदाची बातमी आपण म्हणू शकतो.
या आनंदाच्या बातमीसोबत राज्यभरातल्या इतर काही बातम्या बघूयात वेगवान स्वरूपात टॉप 50 मध्ये. मुंबई विद्यापीठानं सादर केलेला अर्थसंकल्प वादात सापडला. सिनेट सदस्यांना विद्यापीठाच्या अर्थसंकल्पाची आगाऊ प्रत न देताच तो मनमानीकारक पद्धतीनं मंजूर करून घेण्यात आला. त्यामुळे हा अर्थसंकल्प रद्द करावा ही जोरदार मागणी करत युवा सेनेच्या वतीने मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली. नवी मुंबई महापालिकेमध्ये पालिका आस्थापनेवरील गट क आणि गट ड मधील विविध जागांसाठी 360 रिक्त पदं भरती प्रक्रियेद्वारे भरण्यात येणार आहे. या भरती प्रक्रियेसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची मुदत 28 मार्च पासून 11 मे पर्यंत आहे. नवी मुंबई पालिकेमध्ये 2008 नंतर सर्वात मोठी भरती केली जाणार आहे. नवी मुंबईमध्ये अनधिकृत इमारतीमध्ये तब्बल 102 सदनिकांची बेकायदेशीरपणे नोंदणी झाली आहे. नवी मुंबईमध्ये 4 दस्त नोंदणी कार्यालय असताना छुप्या पद्धतीने मीरा भाईंदरला ही नोंदणी करण्यात आली. या प्रकारावर कारवाई न झाल्यास आमरण उपोषण करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्त्यांनी दिला. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 2% वाढ झाली. 8व्या वेतन आयोगापूर्वी 53 वरून 55% हा भत्ता झाला. 50 लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. महापालिकेला आता महसूल वाढीसाठी भूखंड विकण्याची वेळ आली आहे. मात्र भूखंड खरेदीसाठी विकासकांनी पाठ फिरवल्याचं दिसतंय. पहिल्याच प्रयत्नामध्ये अपयश आल्यानं पालिकेने दुसऱ्यांदा निविदा काढली आहे. आधारभूत किंमत कमी केल्यानं पालिकेला तोटा होणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरामध्ये हवा प्रदूषणात वाढ झाली. त्यामुळे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं RMC प्रकल्पांच्या विरोधात कारवाईची मोहीम हाती घेतली. या अंतर्गत 24 प्रकल्पांना नोटीस सुद्धा बजावण्यात आली. त्यामुळे ग्राहकांना घरं ताब्यात मिळण्यास विलंब होण्याची शक्यता आहे. मुंबई पालिकेकडून मुंबईकरांना गुढीपाडव्याला गिफ्ट मिळेल. मलबार हिलमध्ये तयार करण्यात आलेला नेचर वॉकवेचं उद्घाटन रविवारी होणार आहे. नागरिकांसाठी हा मार्ग खुला होणार आहे. मात्र या नेचर वॉकवेचे आदित्य ठाकरे यांना श्रेय मिळाल्यानं लोकार्पण सोहळ्यामध्ये राजकीय वादाची लढाई होण्याची देखील शक्यता आहे. ठाण्याच्या ध्वनी प्रदूषणामध्ये मोठी वाढ झाली आहे. शहरातील 30 प्रमुख चौकांपैकी 14 स्पॉट धोकादायक ठरवण्यात आले. आवाजाच्या डेसिबलने अक्षरशः एकाहत्तरी ओलांडले. असं असल्यानं ठाणेकरांच्या कानाचे पडदे फाटणार ही भीती तज्ज्ञांनी व्यक्त केली. महापालिकेने जाहीर केलेल्या पर्यावरण अहवालामध्ये ही माहिती समोर आली. समृद्धी महामार्गावर प्रवास करणाऱ्यांच्या खिशाला कात्री बसणारे. 1 एप्रिलपासून समृद्धी महामार्गावर 19% टोल वाढ लागू करण्यात आली आहे. नागपूर ते इगतपुरी हा 625 किलोमीटरच्या मार्गावरती 1290 रुपये टोल द्यावा लागेल.
डोंबिवलीमध्ये गुढीपाडवा नवीन वर्ष स्वागत यात्रेसाठी शहरातील वाहतुकीमध्ये बदल झालाय. मोठ्या प्रमाणावरती नागरिक आणि तरुण वर्ग एकत्र येण्याची शक्यता आहे. डोंबिवलीच्या वाहतुकीवरती परिणाम होऊ शकतो आणि यासाठी पोलिसांनी वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी या ठिकाणची वाहतूक मोठ्या प्रमाणात वळवली आहे.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
देशात मालवाहतुकीसाठी रेल्वे सर्वात जलद आणि किफायतशीर मार्ग आहे आणि यासाठी डबल डेकर मालगाड्यांची वाहतूक करण्यासाठी स्वतंत्र मार्गिका योजना आखली आहे. मात्र हा मालवाहू रेल्वे मार्ग महाराष्ट्रामध्ये कार्यान्वित करण्यासाठी अनेक अडचणी आहे. त्यामुळे डबल डेकर मालगाडी सुरू होण्यास अजून 8 ते 9 महिन्यांची वाट बघावी लागेल. गुढीपाडव्याच्या दिवशी बदलापूर कर्जत लोकल सेवा रद्द असेल. नेरळ स्थानकामध्ये इलेक्ट्रॉनिक इंटरलॉकिंगचं काम सुरू करण्यासाठी विशेष ब्लॉक घेतला जाईल. त्यामुळे रविवारी सकाळी 8:30 ते दुपारी 2:30 वाजेपर्यंत हा ब्लॉक असणार आहे. सर्व शाळांसाठी शिक्षण संचालकांचे नवीन आदेश देण्यात आले. प्राथमिक शाळा सकाळी 7 ते 11:15 तर माध्यमिक शाळांची वेळ आता 11:45 पर्यंत असणार आहे. तिकडे पनवेल महापालिकेने 7 अनधिकृत शाळांची यादी जाहीर केली आहे आणि या यादीमध्ये आपण जर बघितलं तर या शाळांमध्ये प्रवेश न घेण्याचं आवाहन सुद्धा महापालिकेने पालकांना केलंय. त्यांच्यावरती कारवाई करणार असं देखील महानगरपालिकेने स्पष्ट केलेलं आहे. लातूरच्या अहमदपूरमध्ये बनावट नोटा चलनात आणणाऱ्या दोघांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या असल्याचं दिसतंय. यावेळेस त्यांच्याकडून 100, 200 आणि 500च्या एकूण 12,700 रुपयांच्या बनावट नोटा या जप्त करण्यात आल्या. यासोबत 1,92,000चा मुद्देमाल सुद्धा जप्त करण्यात आला. आणि आता बातमी मोठी आहे. प्रशांत कोरटकर कडून रोल्स रॉयसचं गूढ अखेर साम टीव्हीने उकललेलं आहे. पोलीस शोधत असलेल्या रोल्स रॉयसची माहिती आपण साम टीव्हीवरती पाहू शकतोय. ही एक्सक्लुझिव्ह माहिती आहे. पिंपरी चिंचवडमधील बांधकाम व्यावसायिक तुषार कलाटेकडे कोरटकरची रोल्स रॉयस असल्याचं समोर आलेलं आहे. तुषार कलाटेच्या मुळशी तालुक्यातील फार्म हाऊसवरती ही आलिशान गाडी उभी आहे. WB 2AB 123 या क्रमांकाच्या रोल्स रॉयससह तुषार कलाटेचे फोटो देखील समोर आले. कोरटकरने पुण्यातील रेंज वेल्स या भागामध्ये ही रोल्स रॉयस चालवली आणि त्याचा व्हिडिओ शूट केला. कोरटकर आणि कलाटेंचे एकत्र व्हिडिओ देखील साम टीव्हीच्या हाती आता लागले असल्याचं एकंदरीत आपल्याला बघायला मिळत आहे. तर आपण जर बघितलं तर गाडीचा क्रमांक सुद्धा आता समोर आलेला आहे आणि आपण पाहतो यावेळेस ही रोल्स रॉयस नेमकी कुणाची आहे, कुठून आली होती, या संदर्भात संपूर्ण माहिती आता साम टीव्हीला एक्सक्लुझिव्ह हाती लागलेली आहे.
3-4 महिन्यापूर्वीच आहे. गाडी आपल्याच मालकीची आहे. ती आपण BMW फायनान्सकडनं 2017ला गाडी घेतलेली आहे. त्याच्यानंतर 2018ला त्याची CIDची इन्क्वायरी पण झाली होती. CIDच्या इन्क्वायरीत त्याला सगळे डॉक्युमेंट वगैरे आपण सगळं सबमिट केलेलं आहे. त्याच्यामध्ये काहीही बेकायदेशीर नाही, सगळं कायदेशीर केलेलं आहे. आणि कोरटकरचा आमचा लांब लांबपर्यंत काही संबंध नाहीये. कोरटकरनी फक्त एक चक्कर एक कॉमन मित्राबरोबर तो माझ्या तिथं आला होता आणि एक चक्कर मला द्या, मला मी फोटो एक काढू का, पत्रकार असल्यामुळे मी म्हटलं काढ, काय आम्हाला अडचण नाही. आणि ते 3-4 महिन्यापूर्वी हा प्रकार सगळा घडलेला आहे. आणि तो आता माझी ना बदनामीचा आता प्रयत्न चालू आहे सगळा. त्याच्याशी माझा काही कोरटकरशी काही लांब लांबपर्यंत संबंध नाही. त्याच्यानंतर काही कॉन्टॅक्ट नाही आमचा.
आता या संदर्भात पोलिसांनी काय आपली इन्क्वायरी केली होती का किंवा काय पोलिसांना आपण या
आता सध्या या
यासोबतच आपण एकंदरीत जर बघितलं तर ही गाडी कोरटकरच्या मालकीची नाही तर कलाटे यांच्या मालकीची आहे आणि ही गाडी जी आहे ती योग्य पद्धतीने घेतली असल्याचंही त्यांनी सांगितलं. माझी केवळ बदनामी होते असं ते म्हणाले. पुढे घेऊयात बातम्यांचा धावता आढावा. सुरुवातीला काही क्रिकेट विश्वातल्या बातम्या. भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं इंडियन प्रीमियर लीगच्या 19व्या सामन्याच्या तारखेमध्ये बदल जाहीर केला. हा सामना कोलकाता नाईट रायडर्स आणि लखनौ सुपर जायंट्स यांच्यामध्ये होणार असल्याचं देखील बघायला मिळतंय. हा सामना मूळतः 6 एप्रिल 2025 रोजी नियोजित होता, पण आता हा सामना 8 एप्रिल 2025 रोजी होणार आहे. आरसीबी विरुद्ध सीएसके आयपीएल सामन्यामध्ये कर्णधार रजत पाटीदारनं फलंदाजीमध्ये अर्धशतक गाठलंय. शानदार गोलंदाजीच्या जोरावर आरसीबीने सीएसकेचा 50 धावांनी पराभव केलेला आहे. बंगळुरूने या सीझनमध्ये सलग दुसरा विजय मिळवला आहे. काल झालेल्या आरसीबी विरुद्ध सीएसके आयपीएल सामन्यामध्ये धोनीचा बालेकिल्ला तब्बल 17 वर्षांनंतर रजत पाटीदारने भेदला. 2008 नंतर चेपॉक स्टेडियमवरती आरसीबीचा हा पहिलाच विजय आहे आणि या विजयासह बंगळुरू आता पॉईंट टेबलमध्ये टॉपवर आहे. ऋतुराज गायकवाड यानं पराभवाचं खापर क्षेत्ररक्षणावरती फोडलेलं आहे. मला अजूनही वाटतं की या विकेटवरती 170 धावांचा यशस्वी पाठलाग हा करता आला असता, पण फलंदाजी करणं इतकं सोपं नव्हतं. खराब क्षेत्ररक्षणामुळे आम्हाला नुकसान झालं, अशी प्रतिक्रिया ऋतुराज गायकवाड यानं दिली. इरफान पठाण आणि संजय बांगर यांच्यासह अनेकांनी महेंद्रसिंग धोनीच्या वागण्यावरती आश्चर्य व्यक्त केलं. धोनीच्या पुढे आर अश्विन फलंदाजीला आला. इरफान पठाणने तीव्र संताप व्यक्त केला. ट्विट केलं की मी कधीही धोनीला क्रमांक 9 वरती फलंदाजी करण्याच्या बाजूने नसेन, संघासाठी हे आदर्श नाही. म्यानमारला भारतानं मोठी मदत केलेली आहे. IAFC 130 जे विमान आहे ते सामान पोहोचवण्यामध्ये येत आहे. तर यामध्ये तंबू, स्पेलिंग याशिवाय बँकलेट्स, ब्लँकेट तयार खाण्यासाठी जेवण, पाणी शुद्धीकरण यंत्र, स्वच्छता किट, सौरदिवे, जनरेटर सेट्स, आवश्यक औषधे यांचा समावेश आहे.
म्यानमार आणि थायलंडला भूकंपाचा जोरदार तडाखा बसला. आतापर्यंत 167 जणांचा मृत्यू झालाय तर 732 जण जखमी झाले. भूकंपाच्या धक्क्याने बँकॉकमध्ये बांधकाम सुरू असलेली एक इमारत कोसळली. या इमारतीच्या ढिगाऱ्याखाली अनेक लोक अडकल्याचीही भीती आहे.